जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरी महाराजांना नाशिक लाेकसभा निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. देशभक्ती व राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी महाराज निवडणूक लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत जय बाबाजी परिवाराच्या प्रवक्ते विष्णू महाराज यांनी दिली. नाशिक मतदारसंघात जय बाबाजी भक्त परिवाराची संख्या दोन लाखाहून अधिक आहे.
दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून शांतीगिरी महाराजांनी अपक्ष निवडणूक लढवली. यावेळी त्यांनी पंचवीस टक्के मते घेऊन महाराज तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. विजयी उमेदवार शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांना पस्तीस टक्के मत मिळाले होते. सन दोन हजार चौदामध्येही त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर केले होते. परंतु शिवसेना भाजप नेत्यांनी मतदारांना मनधरणी करून त्यांचा निर्णय बदलण्यास भाग पाडले होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.